चला नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission online platform मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज स्कॉलरशिप इयत्ता चौथी यामधील पाचवा धडा आपला सुरू आहे. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या अगोदर आपण स्कॉलरशिपचे एक, दोन, तीन आणि चार या चारही धड्यातील गणिताची सर्व स्पष्टीकरणासहित उत्तरे पाहिली आहेत. आज आपण पाचव्या धड्याला सुरुवात करूया. ओके सर, तुम्हाला जर मागील व्हिडिओची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. ओके चला, जर तुम्हाला नवोदयची तयारी करायची असेल तर Navodaya mission म्हणून या ठिकाणी प्ले स्टोअरला ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करा. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मॉक टेस्ट, त्यानंतर रेकॉर्डेड बॅच आणि आपण या ठिकाणी लाईव्ह बॅच पण या ठिकाणी देत आहोत. ठीक आहे, चला वेळ न घालवता आपण या ठिकाणी धड्याची सुरुवात करूया. धड्याचं नाव सर्वांना स्क्रीनवर दिसतोय, संख्येचा चढता उतरता. ओके चला, प्रश्न या ठिकाणी समजून घ्या. प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या गटात चढत्या क्रमाने मांडल्या आहेत. पहिला गट जर विचार केला दहा दहा हजार बरोबर आहे, इथं एकशे एक आहे आणि इथं शंभर आहे. लक्षात घ्या, पहिल्या संख्येमध्ये इथं शंभर पाहिजे होते आणि दुसऱ्या संख्येमध्ये इथं एकशे एक पाहिजे होते. म्हणजे इथं या ठिकाणी ही संख्या इथं इथं पाहिजे होती, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. पुढे पहा पन्नास हजार, पंचावन्न हजार, पंचावन्न हजार, पंचावन्न हजार बरोबर आहे. पहा पन्नास हजार पाचशे पंचावन्न बरोबर आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पंचावन्न पेक्षा पाचशे पन्नास जास्त आहे आणि पाचशे पन्नास पेक्षा पण पाचशे पंचावन्न जास्त आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन ह्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्या आहेत. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या गटामध्ये संख्या या ठिकाणी उतरत्या क्रमाने मांडल्या नाहीत म्हणते. काय करताय, उतरत्या क्रमाने मांडल्या नाहीत आहेत असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न नाही. जे या दिलेल्या संख्येमध्ये कुठला असा गट आहे की जो उतरत्या क्रमाने मांडला नाही असा शोधायचा आपल्याला. तर पहा या ठिकाणी हे चाळीस, पुढे काय आहे एक्केचाळीस, म्हणजे या ठिकाणी पहिल्या ऑप्शन मध्ये हा चढता क्रम व्हायला, म्हणजे चाळीसच्या नंतर काय आले एक्केचाळीस. म्हणजे जर आपण एक तीन पाच या जर संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या म्हणल्या तर अशा आहे. पण या ठिकाणी सुरुवातीला समजा एक आणि या ठिकाणी सुरुवातीला तीन आणि पुन्हा एक असा दिलाय, म्हणजे या ठिकाणी चाळीस आणि या ठिकाणी एक्केचाळीस, म्हणजे चढता क्रम दिलाय. तिथे काय विचारले, उतरत्या क्रमाने मांडल्या नाहीत म्हणायचे. याचा अर्थ कशा मांडल्या पाहिजे संख्या आपल्याला चढत्या क्रमाने. म्हणजे त्या ठिकाणी पहा चाळीस, एक्केचाळीस, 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 म्हणजे हा चढता क्रम व्हायला लागलाय, उतरत्या क्रमाने नाही. त्याचा अर्थ आपल्याला चढत्याच क्रमाने मांडायचे, कशा चढत. ठीक आहे, तर दोन झालं दोनशे सदोतीस, इथं दोनशे साठ आहे, इथं दोनशे अडतीस आहे. ठीक आहे, तर आता पहा या ठिकाणी चाळीस झाल्यानंतर एक्केचाळीस बरोबर आहे, इथं दोनशे सदतीस बी बरोबर आहे, इथं साठ पण बरोबर आहे, पण या ठिकाणी दोनशे अडतीस. ठीक आहे, तर पहा पहिल्या ऑप्शन मध्ये एक दोन तीन इथपर्यंत बरोबर आहे. इथं या संख्येमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे, कारण हा चढता क्रम होतो, म्हणजे उतरत्या क्रमाने नाही याचा अर्थ चढत्या क्रमाने मांडावं लागतील. तर ही संख्या इथं अशी पाहिजे एक्केचाळीस दोनशे त्र्याऐंशी अशी संख्या पाहिजे, तर याचा ऑप्शन क्रमांक एक उत्तर होईल. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन. पहा ही संख्या दिली, इथे चिन्ह दिले मोठ्या आणि इथं, तर पहा एकोणऐंशी आहे, इथं एकोणऐंशी आहे, इथं काय आहे सहा. मग इथं जर मोठा अंक पाहिजे तर सहा पेक्षा मोठा कोण्या ऑप्शन मध्ये सहा, म्हणजे तिथं काय येणार आहे सात नंबरचा ऑप्शन येणार आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. आता इथं नव्वद हजार आहे, इथं पण नव्वद हजार आहे, त्यानंतर इथं नऊशे आहे, नऊशे आहे, त्यानंतर इथं शून्य नऊ आहे म्हणजे शून्य, आणि इथं कोण आहे नऊ, म्हणजे शून्यापेक्षा नऊ कसा असतो मोठा, म्हणजे या ठिकाणी कोणतं चिन्ह येणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न क्रमांक पाच आहे. इथे दिलेल्या संख्या आहेत, ही एक संख्या दिलेली, ही या चार संख्या दिल्या आणि या संख्या काय केल्या उतरत्या क्रमाने लावल्या तर त्यातील तिसऱ्या क्रमांकावरील संख्येच्या शतक स्थानचा अंक आपल्याला विचारला आहे. आता उतरत्या क्रमाने मांडायच्या म्हणजे काय, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे. मग सगळ्यात मोठी संख्या कोण आहे, ही एक नंबरला येईल, बरोबर आहे. त्यानंतर ही दोन नंबरला येईल, ही संख्या तीन नंबरला येईल, ही चार नंबरला. ठीक आहे, उतरता क्रम लागला तर त्यातील तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या ही आणि यामध्ये काय शतक स्थान एकक दशक शतक कोण आहे पाच, त्याचं येणार आहे पाच उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, तर पुढे आहे सहा नंबरचा प्रश्न. इथे दिले बघा दोन हजार नऊ या संख्येची लगतची पुढची संख्या. पाहता दोन हजार नऊ याच्या पुढची लगतची संख्या मिळवायची म्हणजे याच्यात एक ऍड करायचा, दहाशे शून्य हातचा एक, एक येईल इथं, म्हणजे ही झाली लगतची पुढची संख्या. पुढे काय विचारले दोन हजार चारशे नऊ या संख्येची लगतची मागची संख्या. मागची संख्या म्हणजे याच्यातून काय करायचा एक वजा करायचा. ठीक आहे, इथं अठरा शून्य चार दोन या लगतची मागची संख्या आहे व दोन हजार एकशे नऊ या तीन संख्या योग्य चढत्या क्रमाने पुढीलपैकी कोणत्या आहेत. मग आता ह्या दोन संख्या मिळाल्या, तिसरी संख्या कोणती आपल्याकडे दोन हजार एकशे नऊ. आता चढत्या क्रमाने मांडायच्या आपल्याला, कशा चढता क्रम. तर चढता क्रम म्हणजे काय, लहान मोठ्याकडे. पहा दोन हजार दोन हजार बरोबर दोन हजार, दोन हजार दहा हे सगळ्यात अगोदर येईल दोन हजार दहा, पुन्हा दुसरी काय येईल दोन हजार एकशे नऊ येईल आणि सगळ्यात शेवटी येईल दोन हजार चारशे आठ. असं ऑप्शन मध्ये कुठे पाहायचं आपण दोन हजार ऑप्शन क्रमांक चार मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात. आता सात नंबरच्या प्रश्नामध्ये पण काय विचारले, उतरत्या क्रमाने मांडल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल. तर त्याला उतरत्या क्रमाने मांडायचे. मग उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे. मग आता सगळ्यात मोठी संख्या बघा इथं अठ्याहत्तर हजारने सुरुवात इथं पण आहे, इथंही आहे आणि इथंही आहे. ठीक आहे. त्यानंतर अठ्याहत्तर हजाराच्या नंतर आठशे ने सुरुवात इथे आहे, म्हणजे सगळ्यात अगोदर ही संख्या असेल. त्यानंतर सातशे ने सुरुवात आहे, म्हणजे ही संख्या दोन नंबरला असेल. त्यानंतर सुरुवात आहे पाचशे ने, इथं पण पाचशे ने आहे, इथं आठ ने आहे, इथं सात ने, म्हणजे ही संख्या तीन नंबरला येईल आणि ही चार नंबरला असेल. हा आपला उतरता क्रम असेल. ठीक आहे. मांडल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल, कोणती आली अठ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी, अठ्याहत्तर हजार पाचशे सत्याऐंशी ऑप्शन क्रमांक दोन वर. ठीक आहे. चला पुढील प्रश्न आहे. या ठिकाणी चढत्या क्रमानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते ओळखायचे. आता ही पंचवीस हजार नऊशे एकोणीस आहे, मग आपण याच्या अगोदर इथे लिहूया पंचवीस हजार नऊशे एकोणीस. ठीक आहे, ही संख्या लिहिली. इथली संख्या आपल्याला शोधायची. इथं पस्तीस हजार आहे, लिहून घेऊया पस्तीस हजार नऊशे एकोणीस पुन्हा एकोणीस. ठीक आहे. आता पहा पंचवीस पेक्षा इथं मोठी पाहिजे आणि पस्तीस पेक्षा इथं काय पाहिजे, लहान पाहिजे. तर पहा पंचवीस पेक्षा मोठी इथं एकोणतीस आहे, पहा चोवीस तर येणार नाही आणि पस्तीस पेक्षा मोठी पण येणार नाही. या ठिकाणी पंचवीस आहे पण हे एकशे नव्याण्णव आहे आणि इथं नऊशे एकोणीस पेक्षा मोठी पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर अगदी बरोबर येणार आहे. ठीक आहे. चला आता पहा प्रश्न क्रमांक नऊ. नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय, या संख्या उतरत्या क्रमाने मांडून शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्यामधील फरक काढल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल. अगोदर या संख्या आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायच्यात, मांडून घेऊया उतरत्या क्रमाने. आता पहा.
त्रेचाळीस हजार, बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार, बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार. तर सुरुवातीला उतरत्या क्रमामध्ये मोठी संख्या आहे पहा, त्रेचाळीस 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 सुरुवात. त्यानंतर इथं शून्य आहे, इथं चार आहे, इथं आठ आहे, म्हणजे ही एक नंबरला येईल, त्यानंतर ही दोन नंबरला येईल आणि ही संख्या तीन नंबर. इथपर्यंत समजलं? आपण कुठला क्रम मांडायलो? उतरता, हे लक्षात ठेवायचं, उतरता क्रम. तीन झाले. बेचाळीस हजार आणि सुरुवात इथं आहे, इथं आहे, इथं पाच आहे, इथं काय आहे चार आहे, म्हणजे ही मोठी संख्या असेल ही चार नंबरला आणि सगळ्यात शेवटी पाच नंबरला ही आहे. ठीक आहे. आता हा झाला आपला उतरता क्रम. तर उतरत्या क्रमामध्ये काय विचारलंय? उतरत्या क्रमाने शेवटून येणाऱ्या दुसऱ्या, मग आता शेवटून दुसरी संख्या ही आहे कुठली? बेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस शेवटून दुसरी व चौथ्या संख्येमध्ये, मग चौथी कोणती येईल? एक, दोन, तीन आणि चार. चौथी संख्या येणार आहे त्रेचाळीस हजार चारशे शहात्तर. या दोघांतला काय करायचा आहे? फरक. फरक म्हणजे या दोघांची वजाबाकी करायची. ही संख्या पुरी असेल म्हणजे मोठी संख्या, आणि ही खाली आपल्याला लिहून घ्यावं लागेल. ते लिहून घेऊ आपण. त्रेचाळीस हजार चारशे शहात्तर वजा बेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस. आता सहा मधून चार गेले दोन राहिले, सात मधून चार गेले तीन राहिले, या ठिकाणी चौदातून पाच गेले नऊ राहतील, इथं राहतील शून्य, इथं राहतील शून्य. ठीक आहे. तर पहा या ठिकाणी या संख्या जर आपण व्यवस्थित पाहिल्या तर काय आलं आपलं उत्तर मग आता? तर आपलं उत्तर आलेलं आहे पहा नऊशे बत्तीस. आणि विचारलंय काय आपल्याला? दशक स्थानी कोणता अंक असेल? तर पहा एकक आणि दशक कोणाला इथं दशक स्थानी तीन, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. असं इतकं सोडवायचं आपल्याला. ठीक आहे. चला आता नेक्स्ट दहा नंबरचा प्रश्न आहे. दिलेल्या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्या, मांडल्याच्या नंतर पहिल्या आणि शेवटच्या संख्येची काय करायची? बेरीज करायची. तर चढत्या क्रमाने संख्या मांडायच्या म्हणजे काय करायचं? तुम्हाला सर्वांना सांगितलं मी, चढता क्रम. चढता क्रम म्हणजे काय? लहान संख्याकडून मोठ्या संख्येकडं. पहा बेचाळीसने सुरुवात आहे, चोवीसने सुरुवात आहे, बेचाळीसने चोवीस, मग चोवीसने सुरुवात असणारी संख्या या ठिकाणी चोवीस हजार सातशे शहाण्णव एक नंबरला येईल. त्यानंतर चोवीस हजार नऊशे.
शहात्तर दोन नंबरला येईल. त्यानंतर बेचाळीस हजार नऊशे बेचाळीस हजार नऊशे शहात्तर तीन नंबरला येईल आणि शेवटला राहील बेचाळीस एक मिनिट चढ कसा चढता सातशे येईल आधी बेचाळीस हजार या ठिकाणी येईल बेचाळीस हजार सातशे शहाण्णव आणि पुन्हा एक बेचाळीस हजार नऊशे शहात्तर. हे झाला आपला चढता क्रम. ठीक आहे. आता पहिली आणि शेवटच्या, पहिली संख्या ही आहे आणि शेवटची ती, यांची काय करायची बेरीज. तर पहा ही संख्या चोवीस हजार सातशे शहाण्णव अधिक बेचाळीस हजार नऊशे शहात्तर, सहा एका बारा चा एक नऊ आणि हा एक दहा, दहा सात सतरा चा परत एक सतरा चा परत एक, सहा आणि एक सात आणि या ठिकाणी सहा. यांची जी बेरीज आली काय आलेली सदुसष्ट हजार सातशे बहात्तर. ऑप्शन क्रमांक एक मध्ये उत्तर काय मिळते. ओके, चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक अकरा. पहा या ठिकाणी तेरा हजार पाचशे या संख्या दिल्या. या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास व उतरत्या क्रमाने मांडल्यास त्यात येणाऱ्या मधल्या संख्येमधील फरक किती? लक्षात घ्या. आता जर संख्या असतील त्या चढत्या आणि उतरत्या क्रमाने मांडल्या तर संख्या किती? एक दोन तीन चार पाच संख्या आहेत. जर पाच संख्या चढत्या क्रमाने जरी मांडल्या आणि उतरत्या जरी क्रमाने मांडल्या तरी मध्यभागी येणारी संख्या सारखीच असते, त्याच्यात काही बदल होत नाही. म्हणून असा प्रश्न आल्यावर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं शून्य. तर शून्यच काय ते? तर आता बघा दुसऱ्या कुठल्याही संख्या घेऊ आपण. समजा इथल्या इथं तीन पाच सात नऊ आणि या ठिकाणी दिले दोन. तर समजा या पाच संख्या एकदा जर चढत्या क्रमाने मांडल्या, कशा चढत्या क्रमाने मांडू, ठीक आहे, दोन, त्यानंतर तीन, त्यानंतर पाच, सात आणि नऊ. आता या संख्या कशा मांडल्या उतरत्या क्रमाने, तर काय नऊ सात पाच तीन दोन. तर पहा मधला जो अंक आहे आला का सारखाच, तर इथेही तसंच होणार आहे, मधला अंक सारखा येणार आहे आणि मधल्या अंकाचा फरक म्हणलं की या मधल्या अंकाचा फरक किती असतो? झिरो. म्हणून याचं उत्तर काय असणार आहे? झिरो. लक्षात आलं? ओके, चला पुढील प्रश्नाकडे बघूया.
पहा प्रश्न क्रमांक बारा. आता इथं आपल्याला संख्या दिली आहे, बॉक्सच्या ठिकाणी कोणती संख्या येईल असं विचारले. पहा एकतीस हजार तीनशे आहे इथं, इथं एकतीस हजार पाचशे आहे, इथं एकतीस हजार आहे, म्हणजे याची सुरुवात पण एकतीस हजारने होणार आहे. तर पहा बत्तीस हजारने सुरुवात होणार, ऑप्शन कॅन्सल. आता एकतीस हजार पाचशेच्या पुढील संख्या इथं पाहिजे आणि नऊशेच्या आतली पाहिजे. पहा एकतीस हजार दोनशे तर इथं येणार आहे का? नाही येणार. एकतीस हजार चारशे पण येणार नाही. एकतीस हजार सातशे पाच ही संख्या या ठिकाणी बॉक्समध्ये करेक्ट येणार आहे. लक्षात येते? चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. तेरा नंबरचा प्रश्न पहा. इथं बॉक्स दिलाय, सात दिलाय. या संख्येत चौकटीच्या जागी कोणता अंक लिहिला म्हणजे ती संख्या. पाहता सुरुवातीचे तीन अंक इथं सारखे, इथं सारखे, पाच शेवटचा अंक सारखा आहे, शेवटचा इथं आठ आहे, बरोबर आहे. ती संख्या पेक्षा मोठी पाहिजे म्हणजे आठच्या पुढील अंक इथे येणार आहे, म्हणजे इथे येणार आहे नऊ. म्हणजे नऊ जर लिहिले तर या संख्येपेक्षा ही संख्या कशी होणार आहे? मोठी होणार आहे. म्हणजे याचं उत्तर येणार ऑप्शन क्रमांक तीन. लक्षात येते? चल तर पहा या मध्ये तेराच प्रश्न होते आणि तेराही तेरा प्रश्नाचा आपण स्पष्टीकरणासहित उत्तर पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतरांनाही शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचला, कारण आपण स्कॉलरशिपचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी तुम्हाला अगदी मोफत युट्यूबमध्ये सर्वांना देणार आहोत. ठीक आहे, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.